या राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 26 तारखेपासून शिने या वडवणी तालुक्यामध्ये संपूर्ण शाळेमध्ये आणि दवाखाने, शासकीय दवाखान्यामध्ये देखील वृक्षारोपण करून शिनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलेले असल्यामुळे आज हा भव्य दिव्य असा या चिंचवण नगरीला असा शोभेल कार्यक्रम संजय भाऊ आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ईश्वरजी तांबडे साहेब, आपण हा कार्यक्रम स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करीत असल्यामुळे एक चांगला पायंडा पाडलेला असल्यामुळे आपण आज हे वृक्षारोपण ग्रामीण रुग्णालय चिंचवण येथे करीत आहात, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
महाराष्ट्राच्या मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याकडे पर्यावरण व पशुसंवर्धन खातं आहे. आज जर पाहिलं तर सर्वसामान्य जे जनता आहे त्यांना श्वासोश्वास घेणं कठीण चाललं आहे आणि त्या माध्यमातून अनेक आजाराला कारणीभूत लोक ठरत आहेत, कारण झाडं तोडले जातात, त्यामुळं श्वासोश्वास कमी मिळतो. त्यामुळेच आदरणीय पंकजाताईच्या माध्यमातून त्यांना सांगितलं की पर्यावरणाला आणि साजेशील असे कार्यक्रम घ्या, म्हणून आज आम्ही चिंचवण गावामध्ये विशेषतः शालेय साहित्याचं वाटप सकाळी केलं, त्यानंतर वृक्ष लागवड जिल्हा परिषद शाळेत केली आणि आमच्या ग्रामीण रुग्णालय चिंचवण येथे सुद्धा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत.
प्रदूषण मुक्त पर्यावरणाच्या माध्यमातून या राज्याच्या पशुसंवर्धन व मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून आम्ही वाढदिवसानिमित्त करीत आहोत, अशी प्रक्रिया लाईव्ह दिवेकरला माहिती देताना ईश्वर तांबडे बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.